हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा, आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये माझ्या सर्व बोर्डताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचदा काय होतं, आपल्याला इस्त्री करायचं म्हटलं की खूप भीती वाटते आणि त्यातून जर सिल्कचं कापड असेल किंवा जर कस्टमरचा ब्लाऊज असेल तर आपण इस्त्री करायचं टाळूनच देतो. पण इस्त्री केल्यामुळे आपलं काम हे प्रोफेशनल वाटतं, त्यामुळे इस्त्री करणे तर गरजेचं असतं. त्यामुळे मला असं वाटत होतं की इस्त्रीसाठी असं प्रोडक्ट पाहिजे की आपण बिनधास्तपणे इस्त्री करू शकतो आणि तो मला प्रोडक्ट मिशोवरती मिळाला सुद्धा. मग तो खरंच युजफुल आहे की नाही, आपण बिनधास्तपणे इस्त्री करू शकतो की नाही किंवा त्याचे काय फायदे तोटे आहेत हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि मी व्हिडिओ अगदी मोजून 5 मिनिटाचा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
इस्त्री करताना कपडे जळू नयेत म्हणून मी अशा पद्धतीचं आयरन सेफ्टी कव्हर मागवलेला आहे आणि मी हे मिशोवरून मागवलेलं आहे. तर हे मला 200च्या आसपास पडलेलं आहे. हे जर तुम्ही ॲमेझॉनवरून मागवलं तर हे तुम्हाला 300पर्यंत जाईल. तर यामध्ये 3 स्प्रिंग भेटतात, त्या स्प्रिंगच्या मदतीने आपण हा कवर इस्त्रीला लावून घ्यायचा आहे. तर बघा, मी इस्त्रीला लावून घेतलेला आहे आणि इस्त्री मी अगोदर वापरलेली आहे. इस्त्री गरम आहे त्यामुळे मी जास्त इस्त्रीला हात लावत नाही. आता ही कसं काम करते म्हणजे आपल्यासाठी ही खरंच उपयुक्त आहे की नाही हे मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता कापड किती चुरगळलेलं आहे. तर आता मी ह्याच्यावरती तुम्हाला इस्त्री करून दाखवते आणि कापड कॉटनचं आहे. मी तुम्हाला वेगवेगळ्या कापडावरती सुद्धा इस्त्री करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. कारण शक्यतो कॉटनचं कापड लवकर जळत नाही, पण बाकीचे सिल्कचं वगैरे कापड असेल तर ते लगेच जळण्याची शक्यता असते. आणि कॉटनच्या कापडावरून तुम्हाला अंदाज येईल की इस्त्री आपली कशा पद्धतीने होते ते. तर हे बघा, आता आपली इस्त्री करून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की आपली इस्त्री चांगली झालेली आहे. अगोदर कापड किती चुरलेलं होतं आणि आता किती व्यवस्थित असं प्लेन दिसत आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या कपड्यावरती इस्त्री करून दाखवते. तर हे बघा, हे ब्लाऊज पीसमधलंच पातळ कापड आहे, त्याच्यावरती मी तुम्हाला इस्त्री करून दाखवते. आणि तुम्ही हा बघू शकता की हे कापडसुद्धा किती चुरगळलेलं आहे. तर या कापडाची मी अर्ध्या साईडला इस्त्री केलेली आहे, अर्ध्या साईडला इस्त्री केलेली नाही. तर तुम्ही दोन्हीमधला फरक बघू शकता. तर मी तुम्हाला आता तिसऱ्या कपड्याला इस्त्री करून दाखवते. तर हे बघा, हे कापड सिल्कचं आहे. इथे जर तुम्ही इस्त्रीचा कवर वापरला नसता तर आतापर्यंत हे कापड इस्त्रीला चिकटलं असतं, कारण हे अशा पद्धतीचं कापड इस्त्रीला पटकन चिकटतं, पण ह्या कवरमुळे अजिबात चिकटलेलं नाही. तुम्हाला सुद्धा इस्त्री करायला भीती वाटते तर तुम्हाला सुद्धा असं वाटलं असेल की असं काहीतरी असलं पाहिजे जेणेकरून आपण बिनधास्त इस्त्री करू शकतो आणि आपलं कापडसुद्धा अजिबात जळणार नाही. तर मला सुद्धा असं वाटत होतं की आपण अशी काहीतरी वस्तू घेतली पाहिजे की बिनधास्त आपण इस्त्री करू शकतो, अजिबात कापड वगैरे जळण्याची भीती वाटणार नाही. म्हणून मी अशा पद्धतीचा हा आयरन कवर मागवलेला आहे. तर आता हे तिन्ही कापड मी अशा एका लाईनमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती इस्त्री ठेवलेली आहे. जवळजवळ 5 मिनटं मी इस्त्री ठेवलेली आहे तशीच, तरीसुद्धा आपलं कापड कुठेही काही डॅमेज झालेलं नाही.
जे आपलं पातळ सिल्कचं कापड असतं त्याला पटकन इस्त्री चिकटते, त्या कापडासुद्धा अजिबात इस्त्री चिकटली नाही. आता इथे मी तुम्हाला 5 मिनटं दाखवलेलं नाही, कारण 5 मिनटं दाखवायचं म्हटलं असतं व्हिडिओ आपला खूप मोठा झाला असता नाही का. तर मी ते थोडा वेळेस तुम्हाला दाखवलेलं आहे, पण रिअलमध्ये मी 5 मिनटं इथे ठेवलेली होती इस्त्री, तरी अजिबात कापड जळलेलं नाही. तर हे बघा, हा इस्त्रीमधून मी कवर काढलेला आहे आणि हा प्लॅस्टिकचा आहे आणि हा वेगळ्याच प्रकारचं प्लॅस्टिक आहे आणि सोबतच या 3 स्प्रिंग भेटलेल्या आहेत. त्या स्प्रिंगच्या मदतीने आपण ह्या इस्त्रीला लावायचा आहे. तर हा मी मिशोवरून घेतल्यामुळे मला हा स्वस्त पडलेला आहे, पण हे जर तुम्ही ॲमेझॉनवरून घेतल्यानंतर महाग पडतो. मिशोच्या आणि ॲमेझॉनच्या प्रोडक्टच्या क्वालिटीमध्ये फरक असतो की नाही काही आयडिया नाही आहे. तुम्हाला जर खरंच माहिती असेल तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्हाला असं वाटत असेल की ह्याच्यामुळे इस्त्री तर चांगली होते आणि कापडसुद्धा जळत नाही, मग हे घ्यायला पाहिजे की नाही? तर मी सांगेल नको घ्यायला, कारण इस्त्री ह्याने चांगली होते पण जशी कडक पाहिजे तशी होत नाही. म्हणजे तात्पुरतं आपलं हे चुने आहेत ते मोडतात. जर तुम्हाला एखाद्या कापडावरती इस्त्री करायला खूप भीती वाटत असेल अशा वेळेला फक्त हा सेफ्टी कव्हर यूज होऊ शकतो. पण बाकीच्या वेळेला जर तुम्हाला नेहमीच्या कपड्यासाठी इस्त्री करायची असेल तर इस्त्री होते, पण पाहिजे तशी कडक इस्त्री होत नाही. त्यामुळे माझ्या मते हा प्रोडक्ट तुम्ही घ्यायला नको. तर ह्याऐवजी तुम्ही काय वापरायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन, कारण ह्याच्यावरून मला एक आयडिया आलेली आहे आणि तीच आयडिया मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन.
त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका.
इस्त्री कव्हरमुळे आपली इस्त्री व्यवस्थित झाली नव्हती म्हणून मी इस्त्रीचा कव्हर काढून पुन्हा एकदा इस्त्री करून दाखवलेली आहे. तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये हा फरक जाणवणार नाही, पण समोरासमोर बघितल्यानंतर खूप फरक जाणवतो. आणि मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही बाहेरचे ब्लाऊज शिवायला घेता का? तुम्ही जर बाहेरचे ब्लाऊज शिवायला घेत असाल तर त्या रिलेटेड काही टिप्स वगैरे मी तुम्हाला सांगत जाईन किंवा येणारे प्रॉब्लेम आणि त्याच्यावरचं सोल्युशन वगैरे सांगत जाईल. पण तुम्ही जर बाहेरचे ब्लाऊज शिवायला घेत नसाल, फक्त स्वतःचेच किंवा घरातच काही वस्तू बनवत असाल तर त्या रिलेटेड मला व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज मला कमेंट करून सांगा की तुम्ही बाहेरचे ब्लाऊज शिवायला घेता की नाही, किंवा तुम्हाला अजून शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.